नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राईट टु डिस्कनेक्ट 2025 हे विधेयक लोकसभेत सादर, कर्मचाऱ्यांना मिळणार आहे मोठा दिलासा. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने राईट टु डिस्कनेक्ट 2025 हे लोकसभेत सादर होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राईट टु डिस्कनेक्ट 2025 विधेयक लोकसभेत सादर, कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. बघा, a very important right to disconnect bill 2025 for employees introduced in Lok Sabha. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राईट टु डिस्कनेक्ट 2025 हे विधेयक लोकसभेत सादर करण्यात आले आहे. सदर विधेयकानुसार देशातील खाजगी तसेच सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना आपले वैयक्तिक आयुष्य जगण्यासाठी कामातून दिलासा मिळणार आहे. या विधेयकामध्ये नेमके काय आहे ते या ठिकाणी पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. बघा, या विधेयकाचे मुख्य हेतू म्हणजे कार्यालयीन म्हणजे ऑफिस कामकाज संपल्यानंतर अधिकारी किंवा बॉसकडून कर्मचाऱ्यांना फोन व ईमेलवरून त्रस्त करू नये, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे मानसिक ताण वाढते व त्यांना आपले वैयक्तिक आयुष्य जगता येत नाही. यामुळे सदर विधेयकानुसार कार्यालयीन कामकाजानंतर या कामकाजापासून डिस्कनेक्ट होण्याचा अधिकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. एक प्रकारे कार्यालयीन कामकाजानंतर किंवा सुट्टीच्या दिवशी बॉसकडून कोणत्याही प्रकारचा ताण दिला जाणार नाही. हे विधेयक या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा हा एक प्रकारचा अधिकारी होणार आहे. बघा, सदर विधेयक सरकारी तसेच खाजगी यंत्रणांमध्ये काम कर्मचाऱ्यांसाठीच या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. एकूणच हा जो विधेयक आहे तो फक्त आणि फक्त खाजगी यंत्रणांमध्ये काम कर्मचाऱ्यांसाठीच तयार करण्यात आलेला आहे. सदरचे विधेयक लोकसभेचे सदस्य श्रीमती सुप्रिया सुळे यांनी मागील शुक्रवारी लोकसभेत सदर खाजगी विधेयक मांडले आहे. या विधेयकाच्या मंजुरीनंतर नोकरदारांना मोठा दिलासा मिळणार आहे व एक प्रकारचे फायदेशीर व कायदेशीर संरक्षण प्राप्त होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो राईट टु डिस्कनेक्ट विधेयक आहे तो लोकसभेत या ठिकाणी सादर होणार आहे. एकूणच याचा उपयोग म्हणजे कर्मचाऱ्यांना होणार आहे व कर्मचाऱ्यांना एका अर्थाने खूप मोठा दिलासा मिळणार आहे व कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.